सर्वांना नमस्कार. मी आज आपल्यासमोर या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो आहोत. एक वेगळा मुद्दा घेऊन मी आपल्यासमोर आलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवरती भ्याड हल्ले होत आहेत आणि हे हल्ले होत असताना नक्की पत्रकारांना कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न समोर आलेला आहे. नुकताच श्रीरामपूरमध्ये आमचे पत्रकार दत्तात्रयजी खेमनर यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. पत्रकार दत्तात्रय खेमनर यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. हा हल्ला होत असताना दत्तात्रय खेमनर हे ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे ते स्वतः संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती हा हल्ला होतो तर सर्वसामान्य पत्रकारांचा नक्की काय? माझ्या मते 5 ते 6 दिवस झाले गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र अजून देखील 4 ते 5 जे आरोपी आहेत ते अजून देखील फरार आहेत. मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, मला सर्वांना सांगायचं आहे, तुम्ही पत्रकारांच्या मरणाची वाट बघणार आहात का? ते आरोपी आज नक्की कुठं आहेत? मला प्रशासनाला व महाराष्ट्र शासनाला हे लक्षात आणून द्यायचं आहे. उद्या जर पत्रकार दत्तात्रय खेमनर यांच्या जर जीवाला बरं वाईट झालं तर त्याला नक्की जबाबदार कोण? आजही ते आरोपी मोकाट आहे. पत्रकार आपली सत्य बाजू जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्यावरती जर ही हल्ले होत असतील तर मला माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे की आपण जे कोण खेमनर यांचे मारेकरी आहेत त्यांना तात्काळ अटक करा, अन्यथा सगळ्या पत्रकार संघटना ज्या आहेत त्या उद्या रस्त्यावरती उतरतील. त्यामुळे आपण याची वेळीच दखल घ्या आणि पत्रकार जर दत्तात्रय खेमनर यांच्यावरती हल्ला होत असेल तर असे अनेक दत्तात्रय खेमनर ते तयार होतील. ह्या निमित्ताने मी आज तुम्हाला सर्वांना ठणकावून सांगतो आणि पोलीस प्रशासनाला तसेच प्रशासनाला विनंती करतो की आपण ह्या आरोपींना तात्काळ अटक करा. धन्यवाद.